अबोली या मालिकेच्या सतरा जूनच्या भागामध्ये कोर्टामध्ये केस सुरू व्हायच्या आधीच आज तिकडे आलेला असतो आणि आता श्रेयस तिकडे आल्यावरती सगळ्यांना मिठाई आणि पिवळी गुलाबाची फुलं देत असतो. मॅडम हे तुमच्यासाठी, मॅडम हे तुमच्या, असं म्हणत प्रत्येकाला गुलाबाचं फूल देत तो फिरत असतो आणि पेढे पण देत असतो. तितक्यात अबोली येते. अबोली आल्यावरती तो अबोलीला सुद्धा आता फूल देतो आणि मॅडम हे तुमच्यासाठी मी फूल आणलं आहे. अबोली म्हणते फूल आणि आज काय तुमचा वाढदिवस वगैरे आहे का? यावरती श्रेयस म्हणतो नाही नाही वाढदिवस वगैरे नाहीये, मी आज असंच फूल आणलंय, मला मनामध्ये इच्छा झाली म्हणून मी सगळ्यांसाठी फूल आणलं आणि पेढे आणले. त्याच वेळेला तो अबोलीला एक व्हिडिओ दाखवतो. अबोलीला एक व्हिडिओ दाखवल्यावरती त्या व्हिडिओमध्ये एक मुलगी आता मात्र अबोलीला सांगत असते, मॅडम तुमच्यामुळे आज सरांनी माझी सगळी फुलं विकत घेतली, म्हणजे माझी सगळी फुलं विकत घेतली आणि त्यामुळे आज मी खूप खुश आहे, thank you madam, असं म्हणत ती अबोलीला धन्यवाद देत असते. त्याच वेळेला तिला आता श्रेयस सांगत असतो, कसं आहे ना, मला माहिती आहे की आज मी ही केस जिंकणार आहे, मी ही केस जिंकणार म्हणूनच मी आज गुलाबाची फुलं आणि पेढे आणले, जेणेकरून ही गुलाबाची पेढे गुलाबाची फुलं आणि पेढे सगळ्यांना ऑलरेडी वाटणार. अबोली म्हणते इतका कॉन्फिडन्स आहे तुम्हाला की आज तुम्ही ही केस जिंकणार. यावरती श्रेयस म्हणतो हो आहे मला कॉन्फिडंट, कारण ना आज माझ्या हातामध्ये असा एक पुरावा सापडलाय की ज्या पुराव्यामुळे मी ही केस जिंकणार आहे हे मला शंभर टक्के समजलेलं आहे. अबोली थोडीशी विचारात पडते की यांना असा पुरावा काय सापडलाय की ज्याच्यामुळे हे इतके कॉन्फिडंट आहेत की केस हेच जिंकणार. अबोलीला थोडक्यात विचार येतो की नक्की काय घडलंय काहीच कळत नाहीये. आणि त्यावरती मग आता अबोली म्हणते ठीक आहे, आता आप जज साहेब येतील, आपण ना आता केससाठी सुरुवात करूया. यावरती मग मात्र श्रेयस म्हणतो मी आज तुमच्यासाठी इतकी फुलं विकत घेतली, तुम्हाला फुलं दिली, मी तुमच्याकडे जर काही मागितलं तर तुम्ही मला द्याल का? यावरती अबोली म्हणते बोला ना, काय हवे आहे तुम्हाला? यावरती श्रेयस म्हणतो तुमचा हात. अबोली म्हणते हे काय बोलताय तुम्ही, असं वेड्यासारखं काहीही काय बोलताय? श्रेयस म्हणतो अहो तुमचा हात तर द्या, म्हणजे माझ्या आईने जी गोष्ट दिलेली आहे ना ती गोष्ट मला तुम्हाला द्यायची आहे, त्यासाठी मी तुमचा हात मागतोय, बाकी तुम्ही चुकीचा काही समज करून घेऊ नका. यावरती अबोली विचार करते थोडासा हा मला विचित्रच वाटतोय, काय बघूया करतोय असं म्हणत अबोली हात पुढे करते. अबोलीने हात पुढे केल्यावरती मग मात्र श्रेयस आता आपल्या इथून काढून मोगऱ्याचा गजरा अबोलीच्या हातामध्ये ठेवतो. मोगऱ्याचा गजरा अबोलीच्या हातात ठेवल्यावरती आता मात्र अबोली तो गजरा घेते आणि श्रेयस सांगतो माझ्या आईने खास तुमच्यासाठी हा गजरा गुंफून दिलाय बरं का, तिला तुम्हाला भेटायचं सुद्धा आहे. अबोली म्हणते काय? यावरती श्रेयस म्हणतो हो, आपण ना एकदा तिला भेटून घेऊया. असं म्हटल्यावर ती अबोली म्हणते, नक्कीच तुमच्या आईला भेटायला मला आवडेल, पण आत्ता जज साहेब येतील आणि केस सुरू होईल. तितक्यात जज साहेब येतात आणि ओपनिंग स्टेटमेंट देण्यासाठी श्रेयस इकडे सज्ज होतो. श्रेयस सांगतो, आपण ही केस जिथे थांबवली होती तिथून ही केस आपण पुन्हा चालू करूया. म्हणजे आता भूषण सावकार हा खूप नीच आहे आणि त्याने आधी पण लोकांचे पैसे लुबाडलेत, या आधी सुद्धा लोकांना फसवलंय, पण आज मला परशूच्या बायकोचं स्टेटमेंट घ्यायचं आहे. असं म्हटल्यावर ते मग मात्र जज साहेब सांगतात की परशूची बायको सुमी परब हिला आता कोर्टासमोर सादर करण्यात यावं. आता सुमी परबला सादर करण्यात यावं म्हटल्यावर ती अबोली उभी राहते आणि उभी राहून अबोली सांगते, सॉरी जज साहेब, म्हणजे सुमीचं पाय थोडासा फ्रॅक्चर आहे, त्या पायाला दुखापत झाले, त्यामुळे सुमी येऊ शकणार नाही. यावरती मग मात्र इकडे लगेचच आता श्रेयस म्हणतो, कसं आहे ना, ती येऊ शकणार नाही, ती पडली की मुद्दाम तिला कुणी पाडली? यावरती अबोली म्हणते, हे बघा माझ्याकडे डॉक्टर साहेबांचं सर्टिफिकेट सुद्धा आहे, सुमीच्या पायाला फ्रॅक्चर आहे. यावरती श्रेयस म्हणतो, कसं आहे ना, तिच्या पायाला आत्ता दुखापत झाली, पण याच्या आधी सुद्धा तिने कधीही कोर्टात येण्याचे कष्टच घेतले नाहीत. म्हणजे जर का आपल्या नवऱ्याला इतकी मोठी शिक्षा होती आहे, खुनाच्या आरोपाखाली त्याच्यावरती केस सुरू आहे, पण मग ती सुमी आत्तापर्यंत आपल्या नवऱ्याला पाहण्यासाठी येऊ पण शकत नाही, हे जरासं संशयास्पद नाही का वाटत? असं म्हणत श्रेयस आता मुद्देसूद बोलत असताना अंकुशची एंट्री होते आणि अंकुश मागच्या रोमध्ये येऊन आता सगळं ऐकत बसलेला असतो. तोपर्यंत केस सुरू असते. मग मात्र अबोली म्हणते, सुमी याच्या आधी सुद्धा कोर्टात आली नाही कारण तिचं छोटं बाळ आहे, ज्या बाळाच्या साठीच पैसे खर्च करण्यासाठी म्हणजे ज्या बाळाच्या इलाजासाठी पैसे करण्यास खर्च करण्यासाठी ती सावकाराकडे गेली होती आणि तिने सावकाराकडे आपलं घर गहाण टाकलं होतं, तोच बाळ आजारी असल्यामुळे त्याला सांभाळण्यासाठी आता तिला घरी राहावं लागतंय. असं म्हटल्यावर ती जज साहेब म्हणतात, बरोबर आहे, म्हणजे बायकांना एकच काम नसतं, सडाफटिंगिरी ते करू शकत नाहीत, कारण या सगळ्यामध्ये बायकांना घरची सगळी जबाबदारी सोपवून घरची सगळी जबाबदारी सांभाळून पुढचं करायला लागतं. त्यामुळे सुमी बरी झाली की त्यानंतर तिला कोर्टासमोर सादर करण्यात यावं. अबोली म्हणते, जज साहेब सुमी बरी झाली की ताबडतोब तिला कोर्टासमोर सादर करण्याची जबाबदारी मी घेते. असं म्हटल्यावर ती मग मात्र केस पुढे चालू होते. ज्या वेळेला केस पुढे चालू होते त्यावेळेला अबोली म्हणते, मला खरं तर परशूला प्रश्न विचारायचा आहे. मग त्यावरती श्रेयस म्हणतो, परशू तर तुमचाच क्लायंट आहे, त्याला प्रश्न विचारायचा असता तर या आधीच तुम्ही हा प्रश्न विचारू शकत होतात, मग आत्ता का?
आत्ता तुम्हाला का त्याला प्रश्न विचारायचे आहेत? यावरती अबोली म्हणते, या आधी पण मी त्याला प्रश्न विचारलेले आहेतच, पण आत्ता मला खास करून त्याला एक प्रश्न विचारायचा आहे. जज साहेब परवानगी देतात. मग अबोली परशुला म्हणते, ज्या दिवशी भूषण सावकाराचा खून झाला तो तुझे कागदपत्र आणण्यासाठी त्याच्या घरी गेला होतास, त्यावेळेला तू काय कपडे घातले होतेस? असं म्हटल्यावरती मग मात्र परशु सांगायला लागतो, मी गंजी घातली होती आणि बाकी फार काही नव्हतं का तर धोतर घातलं होतं. अबोली म्हणते अजून? यावरती परशु म्हणतो, हातामध्ये आणि पायामध्ये माझ्या कडं होतं. यावरती अबोली म्हणते, आठव अजून काही? आता मात्र इकडे लगेचच श्रेयस म्हणतो, जज साहेब हे काय चाललेलं आहे? म्हणजे या सगळ्यामुळे कोर्टाचा खूपच मोठा हे होतंय, कोर्टाचा खूप मोठा वेळ वाया जातोय. यावरती मग मात्र जज साहेब म्हणतात, अबोली मॅडम तुम्हाला जे काही बोलायचं ते तुम्हीच सांगा ना. अबोली म्हणते, त्यावेळेला परशूच्या हाताला प्लास्टर होतं कारण परशूचा हात फ्रॅक्चर होता. त्यावरती मग मात्र श्रेयस उभा राहतो आणि श्रेयस म्हणतो, हे कसं शक्य आहे? म्हणजे त्यावेळेला जेव्हा याच्यावरती केस दाखल करण्यात आली तेव्हा तर याच्यावरती असं काहीही लिहिलेलं नाहीये की या सगळ्यामध्ये परशूचा हात फ्रॅक्चर होता. अबोली म्हणते तेच ना, मग हे का नाही लिहिलं गेलं? तर मला या केसवरती काम करणाऱ्या इन्स्पेक्टरना, मंदार इन्स्पेक्टरना बोलवण्याची परवानगी मिळावी. असं म्हणत मंदार इन्स्पेक्टर ज्यांनी त्यावेळेला परशूची केस हँडल केलेली असते, परशूला अटक केलेलं असतं, त्यांना बोलवण्याची अबोली परवानगी मागते. मग मंदार इन्स्पेक्टरना बोलवल्यावरती अबोली त्यांना म्हणते, तुम्ही मला सांगा, ज्या वेळेला परशू आता तुमच्या पोलीस स्टेशनला आला होता तेव्हा त्याचा हात फ्रॅक्चर होता का? यावरती मंदार सांगतो, नाही नाही, त्यांचा हात वगैरे काही फ्रॅक्चर नव्हता, हे सगळं खोटं आहे. अबोली म्हणते, असं कसं? त्यावेळेला जे काही घडलं ते तुम्ही सांगायला हवं होतं ना. यावर तो म्हणतो, नाही नाही, असं काही घडलंच नव्हतं. अबोली म्हणते, हे बघा, त्याचं स्टेटमेंट घेतलं ना, त्याच्यावर त्याचा अंगठा आहे, मग तुम्ही त्याचा अंगठा का घेतलात? यावरती इन्स्पेक्टर म्हणतात, मला वाटलं तो अशिक्षित असेल. अबोली म्हणते, तो कसा काय अशिक्षित असू शकतो? त्याला लिहिता वाचता येतं, तो सुशिक्षित आहे, हे त्याचं पॅन कार्ड, ही पॅन कार्डवरची त्याची सही आणि ह्या बाकीच्या कार्डावरच्या त्याच्या सह्या. मग त्याला अशिक्षित तुम्ही कसं ठरवून टाकलं? तुम्ही त्याला विचारायला हवं होतं, तुला सही येते की नाही येते? म्हणजेच तुम्ही या वेळेला खूप मोठा गोंधळ केलात. असं म्हणत अबोली आता मुद्देसूदपणे सही येत असताना अंगठा का घेतला हा मुद्दा मांडते आणि परशूच्या समोर आणि त्या इन्स्पेक्टरच्या समोर कोर्टामध्ये झालेला सगळा प्रकार येतो. म्हणजे पोलीस स्टेशनला झालेला प्रकार डोळ्यासमोर येतो. पोलीस स्टेशनला आणल्यावर त्याच्यावरती खूप मारझोड केलेली असते. त्याला मारमार करताना हाताचं प्लास्टर पण निघून गेलेलं असतं आणि त्याच वेळेला पोलीस सांगत असतात, सही कर, या स्टेटमेंटवरती सही कर. परशू सांगत असतो, अहो साहेब माझा अंगठा फ्रॅक्चर झालाय, मी नाही सही करू शकत. यावरती इन्स्पेक्टर म्हणतात, हे घे सही कर. पण परशू आपला हात दाखवतो. हात दाखवून त्याच्यावरच प्लास्टर निघालेलं दाखवतो. पण इन्स्पेक्टर साहेब काही ऐकायला तयार नसतात आणि म्हणतात तुला सही करायलाच लागेल. परशु म्हणतो मी या अंगठ्याशिवाय सही कशी करू, मला सही करताच येणार नाही. इन्स्पेक्टर मग आता मात्र या सगळ्यामध्ये इकडे हे सगळं मागचा प्रकार आठवत असतात फ्लॅशबॅकमध्ये जाऊन. तोपर्यंत मग आता श्रेयस म्हणतो पण ह्याच्यावरती अंगठा तर आहे ना, मग परशुचा हात जर का फ्रॅक्चर असता तर त्याचा अंगठा कसा काय त्याच्यावरती आला असता, म्हणजे परशुचा हात फ्रॅक्चर नव्हता. अबोली म्हणते एक मिनिट थांबा, या ज्या त्याच्यावरती अंगठा आहे ना तो उजव्या हाताचा नाही, तो इन्स्पेक्टरनी डाव्या हाताचा अंगठा घेतलाय. आता मात्र इकडे जज साहेब म्हणतात काय डाव्या हाताचा अंगठा, ते कसं काय शक्य आहे? मग अबोली ते प्रूव्ह करते की हा डाव्या हाताचा अंगठा आहे. पुन्हा इन्स्पेक्टर फ्लॅशबॅकमध्ये जातात, परशु सही करायला तयार नसतो. सही करायला परशु तयार नसल्यामुळे इन्स्पेक्टर त्याचा डाव्या हाताचा अंगठा आपल्या हातात घेतात आणि त्याच्यानी त्याचा अंगठा टेकवतात. अबोली म्हणते ही पोलीस निग्लिजन्सी केस आहे, म्हणजे पोलिसांनी या गोष्टीमध्ये खूप हलगर्जीपणा केलाय. त्याच वेळेला जर का पोलिसांच्या लक्षात आलं असतं की परशुचा हात फ्रॅक्चर आहे, त्याची नोंद करण्यात आली असती, तर ह्यांनी काय केलं, त्याला मारहाण केली, त्याला इतकं मारलं की या सगळ्या धसमुसळेपणामध्ये त्याच्या हाताचा अंगठ्याचं प्लास्टर पण निघून गेलं होतं. मला सुमीनेच ही गोष्ट सांगितली होती आणि ती त्याची बायको म्हणजे परशुची बायको सुमी हिने सगळं डिटेलमध्ये सांगितलं की त्यानंतर जेव्हा तो पोलीस स्टेशनला गेला तेव्हा त्याच्या अंगठ्याचं प्लास्टर निघालेलं होतं. मला सांगा ही केस होईल, या केसमधून परशु सुटेल आणि मग सुटल्यानंतर तो ज्यावेळेला बाहेर काम करायला जाईल तेव्हा त्याचा अंगठा कायमचा फ्रॅक्चर असल्यामुळे किंवा फ्रॅक्चरवरती नीट लक्ष न दिल्यामुळे अंगठा कायमचा बाधून उजव्या हाताने त्याला काहीच कामं करता येणार नाहीत, मग ह्याचा दोष कुणाला? असं म्हणत आता अबोली सडेतोड बोलत असते. अंकुशच्या बाजूला बसलेला माणूस अंकुशला म्हणतो अबोली मॅडम तर डायरेक्ट पोलिसांवरतीच आरोप करतायत. इकडे अबोली सांगत असते हा पोलिसांचा निग्लिजन्स आहे, पोलिसांनी योग्य त्या वेळेत योग्य ते केलं असतं तर मात्र ही परिस्थिती परशुवरती ओढवलीच नसती. परशुचा हात कायमचा जर खराब झाला तर जबाबदार कोण आहे ह्याला? आता या जागी जर का यांच्या घरचं कोणी मेंबर असतं किंवा यांचं रिलेटिव्ह असतं आणि ते जर का जेलमध्ये असते आणि त्यांच्या बाबतीत असं काही घडलं असतं तर या इन्स्पेक्टर साहेबांनी असंच वागणूक दिली असती का? हे इन्स्पेक्टर साहेब असेच वागले असते का? यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्या नातेवाईकाशी पण अशीच वागणूक केली असती का? म्हणजे गरीबाला गरीबाला न्याय नाही का? परशु गरीब आहे म्हणून त्याला कसंही वागवायचं आणि त्याच्या बाबतीत काहीही चुकीचं करायचं असं म्हणत मात्र आता इकडे अबोली आपली स्टेटमेंट देत असते आणि त्यावरती तो इन्स्पेक्टर म्हणतो म्हणजे मला काहीच माहीत नाही याचा हात फ्रॅक्चर होता की नाही, मी असाच अंगठा घेतला. पण कोर्टात ही गोष्ट सिद्ध झालेली असते आणि परशुच्या बाबतीत हलगर्जीपणा झालाय हे अबोलीने सिद्ध केलेलं असतं. इतकं सिद्ध करून अबोली गप्प बसत नाही तर कोर्टासमोर अजून एक परवानगी घेत ती पपई मागवते. पपई मागून सुरी घेऊन अबोली तो कापण्याचा प्रयत्न करते.
त्यावरती जज साहेब म्हणतात, अबोली मॅडम, तुम्ही कोर्टाचा वेळ वाया घालवताय. जर चार बोटांचा वापर करून तुम्हाला पपई कापायची होती तर कोर्टाचा वेळ वाया घालवायची मी परवानगी देणार नाही. अबोली म्हणते, तेच सांगण्याचा मी प्रयत्न करते, मला कोर्टाचा वेळ वाया घालवायचाच नाहीये. म्हणजे या सगळ्यामध्ये जर का जर का चार बोटांनी पपई कापू शकत नाही, चार बोटांनी आता तो काय सही करू शकत नव्हता, तर चार बोटांनी अंगठा न वापरता तो खून कसा करणार? असा आपल्याला चाकू तरी चार बोटांनी पकडता येतो का? त्याला ग्रीप तरी मिळते का? खून होणार कसा? असं म्हणत अबोलीने अचूक पॉइंट मारत परशु निर्दोष आहे हे सगळ्यांच्या समोर सिद्ध केलेलं असतं. श्रेयसच्या पण लक्षात येतं की अबोली बरोबर पॉइंटशीर बोलत आहे आणि मग श्रेयस उठतो, टाळ्या वाजवायला लागतो, वा अबोली मॅडम वा, तुम्ही ना लॉजिकमध्ये मॅजिकच करून टाकलं, असं म्हणत तो आता अबोलीसाठी दिलखुलासपणे टाळ्या वाजवतो.